तर मित्रांनो, सध्या म्हाडाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अवघा एकच दिवस शिल्लक आहे या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला वारंवार विचारला जातोय तो म्हणजे MIG आणि HIG उत्पन्न गटासाठी टॉप 5 लोकेशनची माहिती द्या. तर आज आपण मित्रांनो एकाच भागामध्ये MIG आणि HIGसाठी कोणते कोणते टॉप 5 लोकेशन जे mhada योजनेअंतर्गत उपलब्ध आहेत त्यांची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, MIG आणि HIGचे एवढे लोकेशन जास्त नाही, जास्त चॉईसेस म्हणजे जास्त चॉईस नाही तुमच्याकडे, लिमिटेड चॉईस या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे शक्य तेवढे शिल्लक घरे आणि नवीन नवीन घरे या दोघांनाही आम्ही एकत्र केलेलं आहे. कारण या ठिकाणी टॉप 5 लोकेशन बनवणं खूप मुश्किल होतं, पण फक्त आम्ही mhada योजनेतील टॉप 5 लोकेशन आम्ही तुम्हाला देत आहोत.
तर सर्वप्रथम आपण मध्यम उत्पन्न गटातील टॉप 5 लोकेशन्स पाहूया.
तर MIG उत्पन्न गटातील सगळ्यात पहिला नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 482, 483, 484 आणि 485 पहाडी गोरेगाव, गोरेगाव पश्चिम मुंबई या ठिकाणी 4 संकेतांकासाठी मध्यम उत्पन्न गटाची 2 BHK घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. ज्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पोडियम पार्किंग आहे, तुम्हाला किंवा चार्जिंग स्टेशन्स आहे, तुम्हाला स्विमिंग पूल आहे, तुम्हाला जिम आहे, तर सगळ्या सुविधा या प्रकल्पामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळेच आम्ही कुठेतरी हा प्रकल्प 1 नंबरला ठेवत आहोत. किमती तशा जास्त असल्या तरी मात्र सोयीसुविधा मात्र तशापैकी बऱ्यापैकी चांगल्या आहेत. या ठिकाणी डिटेल बांधणी प्रकल्पाचे स्कीम कोड क्रमांक 482 या ठिकाणी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. त्याचा बिल्डअप एरिया इथे तुम्हाला दिलेला नाही, पण कार्पेट एरिया आहे 73.79 स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो 1,11,94,775 रुपये. EMD तुम्हाला भरायची 1 लाख रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 35. तिथेच दुसरा स्कीम कोड क्रमांक आहे 483 पहाडी गोरेगाव या ठिकाणी सगळ्याच उत्पन्न प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया इथे दिलेला नाही, पण कार्पेट एरिया 72.16 स्क्वेअर मीटर. किंमत आहे 1,09,47,466 रुपये. EMD 1 lakh रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 35. ही सुद्धा 2 BHK स्वरूपाची घरे आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 484 पहाडी गोरेगाव या ठिकाणी कार्पेट एरिया 72.69. आता हे कार्पेट एरिया थोडाच फरक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याची किंमत आहे 1,10,27,873 रुपये. EMD 1 lakh रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 127, जे सगळ्यात जास्त 2 BHK घरे असणारा एकमेव प्रकल्प आहे. आता त्याच ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 485. आता इथे बघा बिल्डअप एरिया कार्पेट एरिया दिले 72.2, कार्पेट एरिया थोडाच फरक आहे मित्रांनो. किंमत आहे त्याची 1,09,53,535 रुपये. EMD 1 lakh रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 30. यानंतर मित्रांनो, मध्यम उत्पन्न गटासाठीचा 2 नंबरचा प्रकल्प आहे. स्कीम कोड क्रमांक 487, 488 आणि 489, कोपरी पवई या ठिकाणी जे काही आदी शंकराचार्य मार्ग आहे तेथील हा प्रकल्प आहे मित्रांनो. 2 नंबर हा प्रकल्प आहे. इथे सुद्धा बऱ्यापैकी खूप चांगली घरे आहेत आणि लोकॅलिटी खूप चांगली आहे मित्रांनो. तुम्हाला हवेशीर पाहिजे, शुद्ध हवा पाहिजे, नॅचरल वातावरण पाहिजे, तुम्हाला तलाव पाहिजे आजूबाजूला, तर खूप चांगलं वातावरण आहे. इथे बघा प्रकल्पाचे सविस्तर तपशील पहा. स्कीम कोड क्रमांक 487 या ठिकाणी सगळ्याच उत्पन्न गटासाठी घरे आहेत, सॉरी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया 116.54 square metre, carpet area 56.61 square metre. याची कॉस्ट आहे मित्रांनो 1,20,13,323 रुपये. EMD आहे 1 लाख रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 112, जी सगळ्यात जास्त संख्या आहे. यानंतर तिथेच पहा स्कीम कोड क्रमांक 488 या ठिकाणी बिल्डअप एरिया 144.6 आहे आणि कार्पेट एरिया 81.41 स्क्वेअर मीटर आहे. खूप मोठी घरे आहेत मित्रांनो. कॉस्ट आहे याची 1,49,63,63,382. EMD 1 lakh रुपये आणि 117 घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक 489, आदी शंकराचार्य मार्ग याच ठिकाणी buildup area 134, carpet area 78.58 square metre, किंमत आहे 1,43,79,026 रुपये, EMD 1 lakh रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 106. ही सगळी 2 BHK स्वरूपाची घरे आहेत. यानंतर मध्यम उत्पन्न गटासाठी 3 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो, संकेत क्रमांक 486, शिवधाम कॉम्प्लेक्स, जुनी दिंडोशी, मालाड पूर्व या ठिकाणी एकच घर उपलब्ध आहे. लक्षात घ्या, पण लोकॅलिटीच्या मानाने, किमतीच्या मानाने खूप चांगली घरे आहेत. लोकॅलिटी पण खूप चांगली आहे, फक्त सोयी सुविधा नाहीत मित्रांनो या ठिकाणी. पण 3 नंबरला हा प्रकल्प आहे. या ठिकाणी बघा जनरल पब्लिकसाठी एकच घर आहे. बिल्डअप एरिया 70.4, कार्पेट एरिया 64 square metre. याची किंमत आहे मित्रांनो अवघे 84,83,105, म्हणजे MIGच्या मानाने सगळ्यात स्वस्त घर म्हटलं तरी चालेल किंवा सेकंड टॉप किमतीच्या मानाने म्हटलं तरी चालेल. EMD तुम्हाला 1 लाख भरायचे, फक्त एकच घर उपलब्ध आहे, लक्षात घ्या. म्हणून इथे अर्ज करायचा किंवा नाही ते तुम्ही ठरवा, पण नक्कीच हा 3 नंबरला आम्ही प्रकल्प ठेवलेला आहे. त्यानंतर मध्यम उत्पन्न गाठीचा 4 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो, संकेत क्रमांक 481, कन्नमवार नगर नंबर 2, विक्रोळी पूर्व, मुंबई. आता 4 नंबर आणि 3 नंबरचं कन्फ्युजन आहे. तुमचं जर बजेट खूप कमी असेल तर तुम्ही 4 नंबरला स्विच करू शकता, पण इथे तुम्हाला इतर कुठलीच सोयी सुविधा मिळणार नाही. जसं की बाकीच्या प्रकल्पामध्ये तुम्हाला पार्किंग आहे, स्विमिंग पूल आहे, जिम आहे, तिथे इथे सुविधा नाहीत, पण किमती खूप कमी आहेत मित्रांनो, किमती खूप परवडणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संकेत क्रमांक 481 मध्ये बिल्डअप एरिया 92.38, कार्पेट एरिया 60.17, किंमत आहे अवघी 76,85,833, जे MIGचं बऱ्यापैकी कमी घर आहे, खूप कमी किमतीचं घर आहे. या ठिकाणी EMD 1 lakh भरायची आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 86. अर्थातच घरे लागणे सुरू बऱ्यापैकी चान्सेस जास्त आहेत, म्हणून तुमचं बजेट कमी असेल तरच तुम्ही इथे नक्की स्विच करू शकता. पण लोकॅलिटीच्या मानाने तुम्ही जर तुम्हाला लोकॅलिटी चांगली हवी असेल, सुविधा चांगल्या असतील, तुम्ही पवई आणि गोरेगावला स्विच करू शकता.
आता म्हाडा योजनेतील MIG उत्पन्न गटासाठीचा शेवटचा टॉप 5 लोकेशन आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 279E, Gaikwad Nagar number 2, Malad Malvani जे आहे या ठिकाणी 5 नंबरचा आपण हा प्रकल्प ठेवला आहे. गायकवाड नगर आहे मित्रांनो ते. त्या ठिकाणी पहा स्कीम कोड क्रमांक जे काही 279E आहे तो जुनी घरे आहेत, विखुरलेली घरे आहेत, ऑलरेडी तयार घरे आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे ही नवीन घरे नाही आहेत. या ठिकाणी एकच घर आहे जे जनरलिस्टसाठी आहे. तुम्हाला याचं कार्पेट एरिया दिले नाही, पण कार्पेट एरिया आहे मित्रांनो 58.25, किंमत आहे 55,09,200. MIG साठीचं सगळ्यात स्वस्त घर आहे या लॉटरीतील आणि EMD भरायची 1 लाख रुपये, 1 लाख रुपये आणि एकच घर उपलब्ध आहे जे जनरलिस्ट अर्थातच पत्रकार बांधवांसाठी हे राखीव ठेवण्यात आलेलं आहे. यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो उच्च उत्पन्न गट अर्थातच HIG साठी काय नेमकं टॉप लोकेशन आहे आपण ते पाहूया, कारण HIGचेही टॉप लोकेशन जास्त नाही आहेत, खूप कमीच लोकेशन आहेत जे तुम्हाला परवडणारे सारखे आहेत किंवा तुम्हाला चांगल्या सोयीसुविधा देणारे आहेत. त्याच्यामध्ये एक सगळ्यात एक नंबरचं लोकेशन जे पाहिलं तर तुम्ही जसं एक नंबरचं लोकेशन मध्यमचं आहे तसंच इथे सुद्धा एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो. संकेत क्रमांक 485 पहाडी गोरेगाव, गोरेगाव पश्चिम मुंबई. या ठिकाणी तुम्हाला स्विमिंग पूल, जिम, तुम्हाला पार्किंग, पोडियम पार्किंग किंवा चार्जिंग स्टेशन सगळी सुविधा उपलब्ध होणार आहे. म्हणून नक्कीच या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. याचा स्कीम कोड क्रमांक 485 डिटेल पाहिले तर याचा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 91.1, जे 3 BHKची घरे आहेत. याची किंमत आहे 1,33,71,558. EMD आहे 1.5 लाख रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 105. म्हणजे गोरेगाव या ठिकाणी HIG साठी फक्त 105 घरेच उपलब्ध झालेली आहेत. यानंतर उच्च उत्पन्न गटासाठीचा HIG साठीचा 2 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 490 कोपरी पवई मुंबई या ठिकाणी 2 नंबरचा आहे. या ठिकाणी खूप चांगली घरे आहेत मित्रांनो, लोकॅलिटी तशी खूप चांगली आहे, कॉम्प्लेक्स सुद्धा खूप चांगला आहे. फक्त स्विमिंग पूल वगैरे नाहीत असं मला समजलेलं आहे, पण बाकी तुम्हाला पार्किंग वगैरे नक्कीच मिळणार आहे. या ठिकाणी संकेत क्रमांक 490 ची डिटेल पाहिले तर 155 त्याचा बिल्डअप एरिया आहे आणि कार्पेट एरिया 91.22 स्क्वेअर मीटर आहे. त्याची किंमत पाहिली तर 1,78,71,660 रुपये, EMD भरायची 1.5 लाख रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 91 जी 3 BHK स्वरूपाची आहेत. यानंतर HIG उत्पन्न गटासाठीचा 3 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 347B pagoda view Charkop Kandivali पश्चिम मुंबई या ठिकाणी ही सगळी जुनी घरे आहेत, विखुरलेली घरे आहेत, स्कॅटर्ड टेनमेंट्स आहेत. पण या ठिकाणी घरे जास्त नाहीत मित्रांनो, पण ठीक आहे, किमती परवडणार आहेत. या ठिकाणी पाच स्कीम कोड क्रमांक 347B general public प्रॉपर्टी घर आहे मित्रांनो. 77.14 स्क्वेअर मीटर बिल्डअप एरिया आहे. कार्पेट एरिया 61.78 आहे. 1 BHKची घरे आहेत जी 96,60,373 रुपयाला उपलब्ध आहेत. EMD भरायची 1.5 लाख रुपये आणि एकच घर उपलब्ध आहे जे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहे. यानंतर HIG उत्पन्न गटासाठीचा 4 नंबरचा प्रकल्प आम्ही ठेवलेला आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 267F नक्षत्र विंग ए आणि बी शिंपोली कांदिवली पश्चिम या ठिकाणी जो काही म्हाडाचा मोठा प्रकल्प आहे शिंपोली, तिथे जे घरे आहेत. या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 267 मध्ये carpet area 72.33, sorry buildup area 72.33 square metre, carpet area आहे 44.3 स्क्वेअर मीटर. ही सगळी 1 BHKची घरे आहेत, लक्षात घ्या, 2 BHK नाही आहेत.
किंमत आहे मित्रांनो 93,11,820. EMD आहे 1.5 लाख आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 8. यानंतर HIG उत्पन्न गटासाठीचा शेवटचा आणि अखेरचा 5 नंबरचा प्रकल्प आहे मित्रांनो. स्कीम कोड क्रमांक 335, city view, Shrinivas mill, lower Parel, Mumbai या ठिकाणी. लक्षात घ्या, 1 BHK घर आहे, लक्षात घ्या मित्रांनो. पण 5 नंबर हा मी प्रकल्प ठेवलेला आहे, कारण लोकॅलिटी खूप उत्तम आहे, प्राईम लोकेशनमध्ये ही घरे आहेत. आता या ठिकाणी पहा, जे काही कार्पेट बिल्डअप एरिया 44.84 आहे आणि कार्पेट एरिया 33.8. खूप छोटी घरे आहेत, 1 BHK घरे आहेत, पण किंमत आहे 1,60,36,591. EMD आहे 1.5 लाख रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 4, जे SC, state government आणि जनरल पब्लिक प्रोग्रामसाठी उपलब्ध आहेत.
तर एकंदरीत आपल्याला MIG आणि HIG top 5 लोकेशनची माहिती नक्कीच मिळाली असेल. पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.